नमस्कार मित्रांनो, मी Akshay kale स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल आमची माती आमची माणसंमध्ये. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांनी अजूनही अर्ज केला नसेल तर ही शेवटची संधी आहे, कारण मित्रांनो या योजनेमध्ये मुदतवाढ त्या ठिकाणी केलेली आहे असा जी आरसुद्धा आलेला आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये हा जी आर बघणार आहोत. नेमकी किती तारीख वाढवून दिलेली आहे, काय नवे बदल झालेले आहेत, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रो, आपण जी आर बघूया. मित्रांनो, अशा प्रकारचा हा जी आर आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याबाबतचा हा जी आर आहे आणि दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचा हा जी आर आहे. यामध्ये प्रस्तावना बदल केलेले आपण बघूया. त्यामध्ये राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणी करण्यात येत आहे. यामध्ये शासन निर्णय दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीसमधील परिच्छेद ड मध्ये सदर योजनेत आता एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येणार होता. तसेच दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्याची शेवटची तारीख त्या ठिकाणी होती आणि लाभार्थी महिलांना एक जुलै दोन हजार चोवीसपासून दरमहा एक हजार पाचशे रुपये आर्थिक लाभ देण्यात आलेला आहे. या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात एक वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील असे स्पष्ट करण्यात आले होते. त्यानुसार या योजनेच्या लाभार्थी महिलांना एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत नोंदणी करण्यास मुभा देण्यात आली होती. म्हणजे शेवटची तारीख आपल्याला फॉर्म भरण्याची या ठिकाणी देण्यात आली होती, पण त्यामध्ये शासनाने काही निर्णय घेतलेले आहेत, तारीख वाढवली आहे, ते आपण बघू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तथापि या योजनेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्य कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील. मित्रांनो, तुम्ही हा जो जी आर बघितला यामध्ये येथे शासन निर्णय स्पष्ट केलेला आहे की आपल्याला सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे, यामध्ये तुम्ही राहिलेल्या महिला अर्ज करू शकता. अशा पद्धतीचा हा जी आर होता. मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ इतर मित्रांसोबत शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच अपडेट तुमच्यापर्यंत या ठिकाणी येत राहतील. धन्यवाद. जय जवान, जय किसान.